दुसरी फेरी या ठिकाणी आता जाहीर होण्याच्या मार्गावरती आहे. अगदी काही मिनिटातच दुसऱ्या फेरीचे निकाल या ठिकाणी निश्चित होत आहेत. लक्ष लागून राहिले आहे ते निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांच्या या ठिकाणी दुसऱ्या फेरीच्या निकालाकडे. अगदी काही मिनिटातच या ठिकाणी दुसरी फेरी निकाल जाहीर होत आहेत. आपण पाहिलं तर phaltan शहरामध्ये 13 प्रभाग आहेत, यामध्ये 27 जागा आहेत. 1 ते 12 प्रभागांमध्ये 2 जागा आहेत, तर 13व्या प्रभागामध्ये 3 जागा आहेत.
नाही, ह्यांना सांगतो, तुम्ही आकडे सांगतो तुम्हाला.
गत निवडणुकीपर्यंत phaltan नगर परिषदेचे 25 नगरसेवक होते.
अनिकेत राजे 4554,
यावेळेस मात्र त्यामध्ये 2 जागा या ठिकाणी वाढल्या आहेत आणि 27 नगरसेवक यावेळेस नगरपालिकेत पहिल्यांदाच निवडून जाणार आहेत.
संजय सिंह निंबाळकर 4655 55, 101चं प्लस म्हणा पाहिजे, शमशेदादाला प्लस म्हणायचं,
27 मधील 14 महिला आणि 13 पुरुष असं या ठिकाणी समीकरण आहे आणि नगराध्यक्षपद हे सर्वसाधारण आहे.
प्लस 101. ही असं नाही, प्लस ह्याच्या पुढे म्हणा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल कुणाला प्लस आहे.
नगराध्यक्षपदासाठी 2 उमेदवार या ठिकाणी रिंगणात आहेत, तर नगरसेवकांच्या 27 जागांसाठी एकूण 76 उमेदवार या ठिकाणी रिंगणात आहेत.
हा बघ, ते घालतो.
या ठिकाणी दुसऱ्या फेरीचे निकाल आता काही मिनिटातच जाहीर होत आहेत. याकडे आम्ही लक्ष ठेवून आहे.
phaltan नगरपरिषद सार्वत्रिक निवडणूक 2025 याची दुसरी फेरी पूर्ण झालेली आहे. त्याचा बूथनिहाय प्रत्येक उमेदवाराला पडलेली मतं मी आता वाचून दाखवत आहे. मतदान केंद्र नंबर 1चा 2 अनिकेत रामराजे नाईक निंबाळकर 256, शमशेर हिंदूराव नाईक निंबाळकर 463, नोटा 9, जागा अ लक्ष्मी प्रमोद आवळे 230, अपूर्वा प्रथमेश चव्हाण 18, पवार नर्मदा किसन 125, अस्मिता भीमराव लोंढे 353, नोटा 2, जागा ब जाधव सोमा गंगाराम 427, पवार देवदास किसन 105, पवार सुमन रमेश 188, नोटा 8.
मतदान केंद्र नंबर 2चा 2 अनिकेत रामराजे नाईक निंबाळकर 469, समशेर हिंदुराव नाईक निंबाळकर 381, नोटा 11. जागा अ सोनू संग्राम आयवळे 317, काकडे मीना जीवन 311, रणदिवे आरती जयकुमार 221, नोटा 12. जागा ब साठी आयवळे अनिकेत राहुल 341, आयवळे सुपर्णा सनी 461, काकडे कुणाल किशोर 46, नोटा 13. बूथ नंबर 3चा 2 अनिकेत रामराजे नाईक निंबाळकर 311, समशेर हिंदुराव नाईक निंबाळकर 457, नोटा 10. जागा अ आशय हनुमंत आयवळे 19, सचिन रमेश आयवळे 440, आयवळे सिद्धार्थ दत्ता 23, सुनील जनार्दन निकुळे 42, भोसले पूनम सुनील 243, नोटा 11. जागा ब साठी सुषमा हेमंत ननावरे 283, सुलक्षणा जितेंद्र सरगर 479, नोटा 16. बूथ नंबर 4चा 2 अनिकेत रामराजे नाईक निंबाळकर 373, समशेर हिंदुराव नाईक निंबाळकर 239, नोटा 5. जागा अ रुपाली सूरज जाधव 344, अश्विनी चंद्रकांत नाईक 260, नोटा 13. जागा ब निंबाळकर राहुल जगन्नाथ 190, अझारुद्दीन ताजुद्दीन शेख 412, नोटा 15. बूथ नंबर 5चा 2 अनिकेत रामराजे नाईक निंबाळकर 258, समशेर हिंदुराव नाईक निंबाळकर 404, नोटा 8. खंदारे योगेश्वरी मंगेश 47, वटकर कांचन दत्तराज 390, सुरेखा श्रीकांत वटकर 217, नोटा 16. ब साठी शुभांगी मुकुंद गायकवाड 59, नागदेव रोहित राजेंद्र 402, पाटील विजय हरिभाऊ 195, नोटा 14. बूथ नंबर 6चा 2 अनिकेत रामराजे नाईक निंबाळकर 300, समशेर हिंदुराव नाईक निंबाळकर 495, नोटा 6. जागासाठी कुंभार दीपक अशोक 377, किरण देवदास राऊत 417, नोटा 7. जागा ब साठी अमिता सदाशिव जगदाळे 306, मंगलादेवी पृथ्वीराज नाईक निंबाळकर 487, नोटा 8. बूथ नंबर 7चा 2 अनिकेत रामराजे नाईक निंबाळकर 330, समशेर हिंदुराव नाईक निंबाळकर 412, नोटा 9. जागासाठी श्रीदेवी गणेश करणे 318, लता विलास तावरे 34, भोसले स्वाती राजेंद्र 391, नोटा 8. जागा ब साठी गुंजवटे पांडुरंग मानसिंगराव 389, अशोक जयवंतराव जाधव 357, नोटा 5.
बूथ नंबर 8चा 2 अनिकेत रामराजे नाईक निंबाळकर 370, शमशेर हिंदुराव नाईक निंबाळकर 255, नोटा 634, जागा अ साठी सॉरी नोटा 9, एकूण 634. जागा अ साठी फिरोज शहानवाज अत्तार 256, तेली विशाल उदय 366, नोटा 12. जागा ब साठी खानविलकर सुवर्ण अमरसिंह 287, शीतल धनंजय निंबाळकर 26, सिद्धाली अनुप शाह 311, नोटा 10. बूथ नंबर 9चा 2 अनिकेत रामराजे नाईक निंबाळकर 384, शमशेर हिंदुराव नाईक निंबाळकर 316, नोटा 5. जागा अ साठी मदनी कविता श्रीराम 337, रझिया मेहबूब मेटकरी 353, मंगल अतुल मोळकर 5, नोटा 10. जागा ब साठी सूरज हिंदुराव कदम 62, सचिन शेठ गानबोटे 32, पंकज चंद्रकांत पवार 257, अमोल प्रकाश बोयटे 345, नोटा 9.
पकडा कोणतं 9चा 2 करा.
बूथ नंबर 10चा 2 अनिकेत रामराजे नाईक निंबाळकर 338, शमशेर हिंदुराव नाईक निंबाळकर 292, नोटा 9. जागा अ साठी तारळकर श्वेता किशोर 299, जयश्री रणजित भुजबळ 31, रेहाना बशीर मोमीन 301, नोटा 8. जागा ब साठी मोनिका महादेव गायकवाड 36, अमित अशोक बोयटे 351, शिरतोडे गणेश सूर्यकांत 238, नोटा 14. बूथ नंबर 11चा 2 अनिकेत रामराजे नाईक निंबाळकर 365, शमशेर हिंदुराव नाईक निंबाळकर 281, नोटा 4. जागा अ साठी कृष्णात उर्फ दादासाहेब मल्हारी चोरमले 314, संदीप दौलतराव चोरमले 306, आमिर गनीम शेख 26, नोटा 4. जागा ब साठी निकम प्रियांका युवराज 336, प्रियदर्शिनी रणजितसिंह भोसले 302, नोटा 12. बूथ नंबर 12चा 2 अनिकेत रामराजे नाईक निंबाळकर 421, शमशेर हिंदुराव नाईक निंबाळकर 261, नोटा 4. जागा अ साठी काकडे विकास वसंतराव 440, अरुण हरिभाऊ खरात 241, ओमप्रकाश पाटोळे 4, नोटा 1. जागा ब साठी पवार नताशा रोहन 47, स्वाती हेमंत पोले 289, स्मिता संगम शाह 337, नोटा 13.
नाही लागलं. पहिल्या फेरीत हे होतं 313 400.
बूथ नंबर 13चा 2 अनिकेत रामराजे नाईक निंबाळकर 275, शमशेर हिंदुराव नाईक निंबाळकर 237, नोटा 10.
दुसऱ्या फेरीमध्ये 200, मग तिसऱ्यामध्ये काही
जागा अ साठी बागवान सानिया फिरोज 253, पाकिजा आमिर शेख 13, मोहिनी मंगेश हेंद्रे 238, नोटा 18. जागा ब साठी निर्मला शशिकांत काकडे 217, रुपाली अमोल सस्ते 293, नोटा 12.
जागा क साठी राहुल अशोक निंबाळकर 308, शेडगे मनोज दत्तात्रय 10, सचिन सुभाष सूर्यवंशी बेडके 196, नोटा 8.
प्रभाग फेरी क्रमांक 2 या ठिकाणी पूर्ण झालेली आहे, मतमोजणी पूर्ण झालेली आहे आणि.